उन्हाळा सुरू असल्यामुळे सर्व मैत्रिणींची मसाला करण्याची गडबड सुरू आहे. तर असाच मी सुद्धा आज तुम्हाला माझ्या पद्धतीने गोडा मसाला करून दाखवणार आहे. छान असा भाजीला चव आणण्यासाठी आपण तयार करणार आहोत. चला त्याची सर्व तयारी करून ठेवलेली आहे, बघूया. नमस्कार, Tasty Nation चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर मसाला करण्यासाठी मी इथे घेतलेले आहे 100 ग्रॅम धने स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि गावरान आहेत. खोबरं घेतलेलं आहे 50 ते 60 ग्रॅम खोबरं किसून घेतलेलं आहे आणि सोबत आपण मसाले घेतलेले आहे. हे तेजपत्र, दगडफूल, हिंग आणि हळकुंड घेतलेलं आहे. याचं प्रमाण मी या सर्व मसाल्यांचं प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. आणि आणखी आपल्याला खडे मसालेसुद्धा मी घेतलेले आहे. तर काळी मिरी, लवंग, दालचिनी, मोठी विलायची, जायपत्री, मायपत्री, त्रिफळा म्हणजे स्टारफूल आणि शहाजिरे आणि साधे जिरे, खसखस आणि दालचिनी हे असं सर्व साहित्य आपण घेतलेलं आहे. याचंसुद्धा प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. तर पुढची स्टेप बघूया. सर्वात आधी आपण हे धणे स्वच्छ निवडून घेतलेले आहे आणि हे गावरान धणे घेतलेले आहे. याचा कलर थोडासा जास्त हिरवा नसला तरी हे चवीला चांगले असतात. खसखस घेतलेले आहे, हे आपण कोरडे भाजून घेऊया. तर आता तेल न घालता आपण फक्त आपल्याला छान असा सुगंध सुटला धण्याचा की आपल्याला काढून घ्यायचा आहे. खूप त्याचा धूर निघेपर्यंत किंवा खूप आपल्याला ते जाळायचे नाही. अगदी मंद गॅसवर आपण हे 4-5 मिनटं भाजून घेऊया. त्याचा छान असा सुगंध आला की आपण लगेच काढून घेऊ. अगदी हलकासा तुम्ही बघू शकता कलर बदललेला आहे आणि आता आपण हे काढून घेऊया, एका साईडला ठेवूया. आपल्या हाताला कितपत गरम सोसेल तिथपर्यंतच हे धणे आपल्याला भाजून घ्यायचे आहे. आता आपण हे काढून ठेवूया आणि त्यानंतर त्याच कढईमध्ये खोबरं काहीही तेल न घालता आपण याला 2-3 मिनटं परतून घेऊया, म्हणजे भाजून घेऊया. सोनेरी कलर आला की आपण ते सुद्धा काढून घेऊया आणि एकसारखं त्याला हलवत राहूया, म्हणजे ते जास्त जळायला नको पण ते भाजायला पण हवं आहे. तर आता तुम्ही बघू शकता छान असं सोनेरी कलरवर भाजलेलं आहे, हे सुद्धा आपण काढून घेऊया. आता खसखस भाजूया. खसखस अगदी आपल्याला काही सेकंदच भाजायचे आहे, कारण कढई गरम आहे आणि अगदी काही सेकंद आपण भाजून याला लगेच काढून घेऊया एका साईडला. आणि धने आणि खोबरं हे एक भाजून झालेलं आहे. आता त्याच कढईमध्ये आपल्याला अगदी थोडंसं तेल घातलेलं आहे मी, 1-1.5 पोहेचा चमचा, आणि त्यात आधी आपण हिंग तळून घेऊया. छान असा फुलला पाहिजे हिंग, म्हणजे भाजीला स्वाद छान येतो आणि मसालाही छान लागतो. तर आता छान फुललेला आहे, काढून घेऊया. आणि नंतर त्यामध्येच आपण स्टार फूल आणि काही खडे मसाले आपल्याला ह्या एवढूशा तेलामध्येच आपल्याला हे भाजून घ्यायचे आहे. तर हे सर्व मसाले, खडे मसाले आपण यात काही सेकंद भाजून घ्यायचे आहे किंवा परतून घ्यायचे आहे, जास्त जाळायचे नाही. 4-5 मिनटं आपल्याला इतके भाजायचे नाही. आता हे आपण काढून घेऊया एका प्लेटमध्ये. आता आपण त्यानंतर मिरे घातलेले आहे, त्याच तेलामध्ये वरून तेल आपल्याला ॲड करायचं नाही. लवंग पण घातलेले आहे.
हे पण आपण काही सेकंद भाजून घेऊया. आणि त्यानंतर आपण जायपत्री आणि मायपत्री दोन्ही इथे भाजून घ्यायचं आहे. ह्या दोन्हीमध्ये फरक आहे. जावित्री थोडीशी ऑरेंज पिवळसर कलरची असते आणि मायपत्री थोडीशी लाल कलरची असते. आणि आता आपण त्यामध्येच दालचिनीसुद्धा घातलेले आहे. आता ते सुद्धा आपण काढून घेतलेलं आहे. आता पुन्हा त्याच कढईत अगदी थोडंसं तेल घातलेलं आहे आणि त्या तेलावर आपल्याला हळकुंडाचे तुकडे थोडेसे 2-4 मिनटं परतून घ्यायचे आहे. अगदी थोडेसे 2-4 मिनटंच परतायचे आहे. आता ते आपण काढून घेऊया. या सर्व खडे मसाल्यावरच मी ते काढून घेतलेले आहे. आता त्यानंतर आपण जिरे भाजूया. दोन्ही जिरे आपण इथे भाजून घेऊया. आधी साधे जिरे घातलेले आहे आणि त्यानंतर शहाजिरे घालून त्यामध्ये आपल्याला भाजून घ्यायचे आहे. शहाजिरे बारीक असतात त्यामुळे मी थोडंसं नंतर घातलेले आहे. आता हे काही सेकंद हे सुद्धा मस्त भाजलेले आहे. तेही या सर्व खडे मसाल्यावर काढून घेतलेले आहे आणि थंड होऊ देऊया. आता सर्वात शेवटी आपण दगडफूल आणि तेजपत्र भाजायचं आहे. तेजपत्र मोठे असतात, भाजल्या जात नाही, म्हणून आपण त्याचे थोडेसे तुकडे करून घ्यायचे आहे छोटे छोटे, म्हणजे आपल्याला मिक्सरमधून सुद्धा काढायला बरं पडतं आणि भाजायला सुद्धा बरं पडतं. तर आता हे सुद्धा छान कुरकुरीत भाजलेलं आहे, तुम्ही बघू शकता. मस्तपैकी आता ठेवून देऊया. आता हे सर्व छानपैकी थंड झाल्यानंतर आपण याची मिक्सरला पावडर काढूया. तुम्ही बघू शकता हे मस्तपैकी आपलं काही सेकंदच आपण भाजलेलं आहे, पण मस्त भाजलेलं आहे. थोडा थोडा कलर त्याचा चेंज झालेला. आता थंड झालेला आहे मसाले. सर्वात आधी आपण धणे मिक्सरला काढून घेऊया. याची मस्तपैकी बारीक पूड करून घेऊया. आता हे बघा, धन्याची आपण बारीक पावडर तयार केलेली आहे. छान कलरसुद्धा मस्त आलेला आहे आणि तुम्हाला तर माहीतच आहे धन्याचा सुगंध अगदी छान असा घरभर पसरतो पावडर केली की. आणि त्यानंतर आपण खडे मसालेसुद्धा थोडे थोडे करून काढून घेऊया. आता ही धन्याची पावडर आपण एका मोठ्या भांड्यामध्ये घातलेली आहे आणि खडे मसाल्याची पावडर आपण यामध्ये मिक्स करूया. तर तुम्ही बघू शकता खडे मसाल्याची पावडर किती छान झालेली आहे मस्त, आणि सुगंध पण इतका छान येतो आहे मस्त. आपल्याला हा मसाला आपल्या आवडीप्रमाणे करायचा आहे. जास्त जाड लागत असेल तर जाडसरसुद्धा ठेवू शकतो. आता आपण खोबरं खसखस काढूया. त्यामध्येच तमालपत्र मी घातलेलं आहे खाली आणि आपण हे एकत्रच काढून घेऊया. चला, खोबऱ्याची सुद्धा पावडर तयार करून घेतलेली आहे, त्यामध्येच तेजपत्रसुद्धा घातलेलं होतं. आणि आता आपण हे सर्व मिक्स करूया आणि पुन्हा जर तुम्हाला वाटत असेल की पुन्हा याला एकत्र करून मिक्सरला काढून घेऊया तर तसंसुद्धा चालते. तसंही म्हटलं तर हा गोडा मसाला तसा जाडसर असतो. तर हा मस्तपैकी सर्व मिक्स करून झालेला आहे. आता मी पुन्हा याला मिक्सरला फिरवून घेणार आहे, म्हणजे सर्व मसाला छानपैकी मिक्स होईल आणि रंगसुद्धा आणखी छान येईल. तर आता तुम्ही बघू शकता मस्त सध्याच कलर किती सुंदर आलेला आहे. तरी पण मी एकदा पुन्हा काढणार आहे, थोडासा आणखी बारीक करते. आवडीप्रमाणे आपण जाड बारीक ठेवू शकतो.
तर आता हे बघा, आता किती सुंदर कलर आलेला आहे आणि पहिल्यापेक्षा थोडासा बारीक झालेला आहे. तर आपल्या आवडीप्रमाणे आपल्याला त्याला बारीक जाड ठेवायचं आहे. आता हा आपण आता पूर्ण काढून घेऊया. आणि आता बघा, आपण मिक्सरमधून काढल्यानंतर आणखी त्याचा कलर थोडासा चेंज झालेला आहे. मस्तपैकी सुगंध येतो आहे आणि हा मसाला माइल्ड आहे, त्यामुळे आपण भाजीला जास्त वापरला तरी भाजी आपली स्ट्रॉंग होत नाही. ह्यामध्ये मिरची घातलेली नाही आहे, कांदा घातलेला नाही आहे, त्यामुळे हा गोडा मसाला झालेला आहे. मिरची आणि कांदा आपण भाजून घातला की तो मग काळा मसाला होतो किंवा तिखट होतो, आवडीप्रमाणे. खास करून सुक्या भाज्यांना हा मसाला खूप छान लागतो. मसाला आपला तयार झालेला आहे आणि रंगसुद्धा सुरेख आलेला आहे आणि सुगंधही पूर्ण घरभर पसरलेला आहे. आणि छानपैकी हा मसाला आपण मस्त एअरटाईट बरणीमध्ये भरून ठेवायचा आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल, मसाला आवडले असेल तर लाईक शेअर करा आणि अशा छान छान रेसिपी बघण्यासाठी Tasty Nation चॅनलला फॉलो करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये अशीच एखादी छानपैकी रेसिपी घेऊन किंवा आणखीन एखाद्या दुसऱ्या मसाल्याची रेसिपी घेऊन. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. Good bye.